नमस्कार मित्रमैत्रिणींनो. तुळशी तुळशी मोत्या कळशी, तुळशी तुळशी मोत्या कळशी, रोग निवारण करशी, रोग निवारण करशी, शुद्ध हवा देशी, कृष्ण सखी वसे वृंदावनाशी, नमस्कार माझा सूर्य नारायणाशी. तुळस असे दाराशी, तुळस असे दाराशी, लक्ष्मी वसे घराशी, आळे करू सुवर्ण मातीशी, दिवा लावू तुळशी पाशी, दिवा लावू तुळशी पाशी, पाणी घालू माऊलीशी, प्रदक्षिणा घालू वृंदावनाशी, नमस्कार माझा रवी किरणाशी. पर्यावरण संतुलन राखशी, पर्यावरण संतुलन राखशी, रोग प्रतिकारक शक्ती वाढविशी. मी करते एकादशी, मी करते एकादशी, द्वादशी अर्पू तुळशी पान नैवेद्याशी, वाहू मंजिरी श्रीकृष्णाशी, वाहू मंजिरी श्रीकृष्णाशी, नमस्कार माझा आदित्य रानूबाईशी. वारकरी हरिप्रिया तुळशीला डोक्यावर घेऊन नाचशी, पवित्र तुळस असे त्रिलोक्यवासी, Tulshi Mahatmya वाचू शुभ कार्तिक मासी, तुळशीच्या लग्नाने सुरू करू नवविवाहाशी, तुळशी माळ घालू गळ्याशी, तुळशी माळ घालू गळ्याशी, नमस्कार माझा भास्कराशी. एका पौराणिक कथेनुसार एकदा सत्यभामाने नारद मुनीला श्रीकृष्णाला दान केले. मग दान केल्यानंतर नारद मुनी श्रीकृष्णाला घेऊन जायला लागले. तेव्हा रुक्मिणी आणि इतर राण्यांनी त्यांना अडवले. तेव्हा नारद मुनी म्हणाले की तुम्ही जर श्रीकृष्णाच्या वजना इतकं दान मला दिलं तर मी श्रीकृष्णाला सोडेन. आणि झालं, तराजू आणला, एका पारड्यामध्ये श्रीकृष्णाला बसवलं आणि दुसऱ्या पारड्यामध्ये सर्व राण्यांनी आपले दागिने, संपत्ती अर्पण केली. आणि पण तरीही पारडे काही समान होतच नव्हते. मग रुक्मिणीला एक युक्ती सुचली. तिने काय केलं, एक तुळशीचं पान तोडलं आणि त्या पारड्यामध्ये टाकलं. काय आश्चर्य, त्या पारड्यामध्ये पान टाकल्याबरोबर दोन्ही पारडे समसमान झाले आणि तुळभार अशी एक पौराणिक कथा आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब केले त्याबद्दल आभार सर्वांचे, आभार सर्वांचे आणि भरभरून सहकार्य करावे मागणे आमुचे, मागणे आमुचे. धन्यवाद.